या ठिकाणी आमची शेती चालू आहे आणि माझा मित्र आलाय त्याच्या मुलीला घेऊन शेती शिकवण्यासाठी. ला शेतीची आवड आहे. सानवी, होय कार्टून, अरे वा, पहिलाच प्रवास पाण्यातून, मस्त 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 मस्त. आलीस? हा,
पाऊस नाही ना पडणार?
पाऊस पडला तर छान आहे, अजून मजा येईल. जा ते बघ कशी करतात हे बघ, दाढ काढतात तिकडे. हे बघ दाढ काढ, ते बघ काका. जा वर जा, तिकडे जा. अरे ते बघ बोलवत आहेत. घेऊन जाईल बघ.
सोडणार नाही तुला मी.
<laughs> ये ये चल, पाठी नाही जायचं, पुढे यायचंय, ये लवकर.
कुठून जायचंय?
गेल्या वर्षी केलीस ना शेती तू?
किती विसरले मी.
शेती केलीस ना? आपल्याला आता तो ट्रॅक्टर घेऊन नांगरायचा आहे. पहिलंच आपल्याला नांगरायला जायचंय.
इथे इथे
हा, इथे नांगरायचं.
इथे इथेच.
हा
आ
बिंदास चाल, काय नाही, मातीचं आहे. चल आपण ट्रॅक्टर.
पाय आले बाहेर.
आमच्याकडे शान्वी आलेली आहे शेती करण्यासाठी, तर ती काकासोबत आता ट्रॅक्टर चालवते. खाली दाबू नको, वरती उचल, वरती उचलून धर, उचलून धर. हा, वरती उचल, वरती उचल. <laughs> मस्त मस्त. पूर्ण दळा हे पूर्ण नांगरायचं आहे तुला, सोडू नको. खूप छान, खूप छान, मस्त. उचल उचल वरती, वरती वरती उचल. हा, व्हेरी गुड. वरती उचल, वरती उचल.
लाव ताकद, वरती उचल, वरती उचल, वरती उचल, थोडस उचल, खालून वरती उचल, वरती उचल, वरती उचल, उचलून धर. हा वरती उचलायचं, उचल वरती, कमी नको करू, वरती उचलून धर. सोड, सोड, सोडू नको, सोडू नको, धरून ठेव. ने चल तिकडे, चल.
नाही नाही नाही.
कुठे जाते, कुठे जाते? ते बघ, बघ, आता इकडे येणार आहे थोडं लावायला, ते बंद करणार आता. को ए ए फरसाण खाणार आहेस का? होय नाही, मी झाले घेऊन. पाण्यातून ये, नाही मोठा आहे, जा. मग गरम पाहिजे.
आजू आजू
आमच्या सर्व काकी आहेत, त्यांच्यासोबत चहा प्यायला आले.
हा
कलरची
बिस्किट देऊन द्या.
फक्त चहा बिस्किट घे.
गरम आहे.
घे गरम प्यायची, गरम गरम.
गरम गरम प्यायची.
पावसात ना गरम चांगली वरती धर, वरती धर, वरती धर.
खाली नको हात धरू, खाली नको हात धरू, इकडे जाता जरा.
हॉटेलला तुला कप भेटतो ना? <laughs>
तुमचं हॉटेल आहे.
गोपाळ हॉटेल आहे बघ मारुती तिकडे.
लावायचं चालला होता.
लावायला घ्यायचं आहे तिला, डाळ लावायला चाललेली आहे. हे आमच्या सर्व काकी आहेत आणि यांच्यासोबत चहा प्यायला आले ही आमच्याकडे. आमच्याकडे डाळ काढतायत आणि आता आमचा चहाचा टाइम झालेला आहे आणि आमची सानवी चहाचा आनंद घेण्यासाठी या काकींसोबत. आजी, काक्या, आ
ना? हा बोलतोय. चला. ह्याच्या चाकावर बस.
ह्या चाकावर बस. हे बघ इथं चाक आहे.
ह्याच्यावर बस. बस चाकावर. ए, आकाश.
आई साहेब, काकी साहेब, कसं वाटतंय चहा पिताना? <laughs> हसू नको, हसू नको. झाली चहा पिऊन? चला आता शेती करायला तिकडे.
चल.
चल तू पुढे चल, चल उचलून.
नाही, चल.
आई शपथ, तिला उचलून उचलून घेऊन चाललं.
इथे सोड मला, इथे नको. घर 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 अवस्था.
कुठे चालले?
थांब.
तिकडे लावायला जायचंय. ती बघ काकी लावते, जा तिकडे.
लावायचं नाही मला, मला चालायचंय.
हा लाव. मग आलेली कशाला शेती? चालायचं कुठे इकडे?
हा, घे. हा, घे इथे इथे रोप. हा, असं लाव. बघ, असं दाब, असं दाब खाली. हा, दाब असं. हा, दाब. दाब असं, बरोबर आहे.
हात जाऊ दे मातीत, हात जाऊ दे खाली.
इकडे जागा आहे कशातरी हो जागे बाय तिला घे.
होय, असे ठेवायचं नाही नुसतं, ते रुपवायचं खाली. हे बघ, हे बघ, हे बघ, शेती नुसतं ठेवू नको.
धर हा, धर हा, हातात धर.
होय, ठेवायचं नाही. हे ना, हे हे बघ, असं घ्यायचं नाही, आता असं खाली रोवायचं.
दाब दाब असं.
तेच आहे मी.
हा, ते दाखवते.
हे काकी त्याला दाखव तिला.
हा, ये इकडे बघ, इकडे दे हात, दे हात इकडे दे.
गेलं मी.
घे, दाखवते दाखवते, धर. हे बघ, हे बघ, हे आहे ना असं.
हे काकी दाखव तिला.
सानवी काय, सानवी पुढं काय? आता बघ, आता घे ना, असं घे, असं घे, असं कर. हात खाली पूर्ण घे. हे बघ, असं घे. हे बघ, असं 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 घे, सुरुवात कर.
तर
हे बघ, असं काढ.
गेल्या वर्षी लावलीस ना, तशीच लाव आता पण.
एकच काही.
हा हो.
असं हे बघ, हे घे, हे घे, थोडे थोडे दोन घे असं आणि असं.
या साईडला आमच्याकडे शेती चालू आहे आणि आम्हाला मदत करायला इथे सानवी आलेली आहे.
हा बघ, असं घे, चल. होय?
ती शेती शिकते.
जायचंय कुठे तुला?
क्लासला.
हा, तू आता
सहा साडे साडेसहा.
सहा वाजता अवकाश आहे. हो काय तिकडेच ना, मारुती मंदिरलाच ना?
चार वाजले. ए, कितवीला आहेस तू ग?
तिसरीला.
वा, तिसरीला.
दुसरीला.
आधी आले तेव्हा पहिलीत होती.
पहिलीच होतीस ना?
मंडे बरोबर आमच्या.
ते शाणे जाते, पप्पा सोडायला जातात.
जाते.
कारवांच्या वाडी.
कारवांच्या वाडीला.
हा बाय म्हणते लगेच. हे बघ पुढे दिलं नाही बघ, ते बघ पायाखाली बघ. ओय ते बघ पायाखाली.
घेऊ.
हा घे, तो तिथे आहे. चल ये पुढे. त्याच्यासाठी तिला इकडे तिकडे सर्व बघ. हा
ये काढते लवकर ये.
उद्या
हा ये.
आपण दोघात घेऊया.
हम्म. ती निवैत झाली असती पण ती परीक्षा चालू होती ना.
हा, या सगळ्यात पहिली.
बॅग बॅग.
हो, या घेऊन.
बापरे,
खाली आम्हाला जमा झाला
आता पावसात
हो.
आता परवा रविवारी रविवारी तिला पाठवलेलं होतं भैरव याला टिकलेश्वरला.
पावसाचं.
आकाश काका, झालं.
काय झालं? काय बस झालं?
तिथे जायचं.
आता काय करायचं आहे तिकडे?
काय एवढा हे आहे, आम्हीच नाही गेली तिथे.
चल मग, चल मला पकड,
आम्ही सकाळी लावलेलं.
पकड मला, <laughs> पकड मला, पकड. नाही पकड. ये पकडलंस की तुला चॉकलेट, पकडलंस की तुला चॉकलेट देणार. आता आता मी तुला पकडू, तू पळ.
पकडलं.
हा चल पळ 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 पळ. अर हा चल पळ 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 पळ. एक मिनिट बा. हा हा चल चल चल, पळा पळा पळा.
जवळच नाही.
हा <laughs>
नाही, नाही.
मग कसं ते बघ आले पाटणं, ते बघ आले पाटणं, ते बघ आले पाटणं. अगं मग लाग, मग समजणार कसं? चिक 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 चिक.
त्या डोंगरावर आले बघ.
अरे वा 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 वा, अगं पो मस्त. तू विन, तू विन, तू विन. हम्म. ते बघ, ते भिजवणार तुला पाठवून.
खाली उडवायचं. आ, नको.
अगं शेती करायला आली ना तू, शेती करायला आली ना.
बस ना, मी काढून टाकली. नको बस.
हे बघ मला पाडलंस.
लागलं. अरे बस.
आता काय करायचं आहे? दाढ काढायला चल. आमचा इथे ट्रॅक्टर चालून झाला, लावणी देखील लावून झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय दाढ काढायला.
कोणी विकवलं? कोणी विकवलं?
बाबानी
बाबा, असं
नाही, हे ना तिकडं तिकडचं ये. हा जा इकडे कुठे पण बस.
दुबई.
हा जा कुठे पण.
तुझ्या पोरीचे खेळायला सांगते काढ.
हे बघ या दादाच्या बाजूला काढ, इथे बस.
ताट
हे का बसेल
नाही तर आईच्या इथे जा. आईला विचार कसं काढायचं.
इथं बाहेर बघायचं.
एकदम नको काढू, <laughs> एक एक काढ.
अशी होती बसली. हा दाखल हा बाई इकडे काढली तरी इकडे दे.
ते आईकडे देस, ती तिच्याकडे दे, आईकडे देस.
बाई दे इकडे. हा
हा आणि हे बघ, हे बघ, हा बघ, हे बघ, हे असं एक एक पकडायचं आणि हे बघ असं काढ पूर्ण खाली खाली मुद्द्यामध्ये धर, खाली पाण्यामध्ये.
उद्या असा हात धर, असा हात
क्लास माझा.
लाख ना उद्या जा आता, आता कॅन्सल कर.
क्लासला सुट्टी घे. ठीक आहे. हा अरे वा,
आकाशा माझा कागद दे.
व्हेरी गुड. अरे मस्त काढते ही. जरा हात खाली ठेव, खा, हात खाली ठेव फक्त.
चौकस कर.
माझ्या
कशाला काय नको, एकदम नको पकडू, एक एक काढ. हा मग आता दुसऱ्या हातामध्ये पकड.
इकडे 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 कागदात ये जरा.
बस खाली बस. कुठे चालली?
जाऊन जाते बाबांकडे.
कुठं कशाला बाबांकडे? हा अगं कशाला?
जाऊन आले, जाऊन आले, सांगितलं अनेकदा.
<laughs> आई ओरडेल तिकडे.
मगाशी दाखवलं तशी धर. एक एक धर, एक एक धर.
एक एक धर, एक एक धर. खाली
अशी सगळे धरतो.
नको.
सर्व नाही धरायचं, एक एक पकडायचं
हा पकड.
आणि दुसऱ्या हातामध्ये द्यायचं लगेच.
त्या हातात घाल.
डाव्या हातामध्ये देस. हा त्या हातामध्ये ठेव एकत्र करून. ओके, एक एक धर.
शाबास. एक एक धर, एक एक दोन दोन धर.
Very good.
हा
अरे वा, माती असेल ना तर ती पाण्यामध्ये धुवायची खाली.
हा शाबास.
हम्म दुसरा चालू ठेव, उजवा. उजव्या हाताने काढायचं, डाव्या हातामध्ये ठेवायचं.
कुठली पोरगी? इकडची. हा इकडची इकडची. इकडं पुढे जरा ताट बघ. तू जाणार आहेस ना?
इकडे बघ, इकडे बघ,
नाही, स्कूल आहे
का?
ए
माझी,
हा
इकडे बघ,
स्कूल आहे.
मग काकाला सोडायला सांगेन.
स्माइल.
पप्पांना सांग घरी जायला.
ह्या.
हा राहू दे, काढून जा जा बोलले ते.
बाबा सांग ती रेनकोट काढ सांग. ए सोनू,
<laughs>
मला भिजवलं तर मी पण उतरणार हा. ए सोनू, मला भिजवलं तर मी पण उतरणार. मला भिजवलं तर मी पण येणार तुला भिजवायला. बघ बाबा पण आहे, मी पण आहे, तो पण आहे. मी पण येऊ.
तीन विरुद्ध एक.
आ करू नकोस, आ करू नकोस.
फोन बंद कर, फोन बंद कर, फोन बंद कर.
रंग
बस चला.
आ करू नकोस. ते
बस.
<laughs>
आता कोणाला
पुढे पुढे मारत ये, मागे मागे नको, पुढे पुढे ये. हा, इकडे कोपराच फक्त घ्यायचा, इकडे मशीन वरती होईल बाकीचं सर्व.
पाय सांभाळ.
त्याला फक्त सांग कुठचा वारा आहे तो. ते वरती आहे इकडे.
फिरव.
उचल, वर उचल.
ते जराशी उचल. हा बस,
शाबास. वर उचल परत, परत वर उचल.
चल, बरोबर आहे.
दमली ती.
हा आता चल.
हा, आता दाब.
हा
जा.
ढकल जरा. हा ढकल.
चालव.
चल, काय नाही.
वर उचल सोनू, वर उचल.
रुपली खाली जास्त.
ते आता एक पण जाणार जायचं.
बहुतेक फिरवून झालाय ना. सोडली.
ताकद लावावं लागते.
खायला लागतं.
हा.
काय झालं, चला.
चले बात करू चल.
शान्वीची शेती करून झालेली आहे आणि ओके, इकडे नांगरू ना नांगरणी देखील झाली आहे, डाळ लावून झालेली आहे, काढून देखील झाले, मजा मस्ती करून झालेली पूर्णपणे.
आता मी घरी चाललेली आहे.
आणि आत्ता ती जायच्या तयारी तयारीत आहे.
चल.
शेती करून झाली आणि जरा तिला आंघोळ घालायची आहे.
फोर्स लोक
इथे विहीर आहे आणि आता पंप लावून तिला जरा आंघोळ घालताय.
तू घे, तू घे, तू घे.
सांगेल.
हा, तू घे.
देव फोर्स तुझ्याकडे करू करू. अरे फोर्स कमी होईल मग.
हा, तुझं तू कर, काय कर. हा,
झोप खाली.
तिकडे तिकडे हात लावा कोणत्या तू आहे.
डुबकी मार, डुबकी मार.
हा,
नाही काय काय
प्रेशर आहे, प्रेशर आहे.
गाणं असेल का? गाणं असेल का?
हा ए अंगात अंगात सोनू अंगात.
तू बरं झालं.
इकडे बघ, इकडे बघ, अंगात.
बघ इकडे. मी चोळतोय, मी चोळतोय इकडे.
तर आमच्या शान्वीची शेती झालेली आहे आणि तिने खूप मजा देखील केली आहे, मस्ती केलेली आहे. गेल्या वर्षी देखील ती आली होती <clears throat> आणि यावर्षी देखील ती पुन्हा शिकण्यासाठी आणि एन्जॉयमेंट करण्यासाठी आलेली आहे. ये
ये, काय नाही होत आहे.
तर अशाच आपण नवनवीन व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत आता इथे तुर्तास <clears throat> विश्रांती घेऊया. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.